स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmi doom. तर कशात यूट्यूब फॅमिली, I hope तुम्ही सगळे मस्त असताल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर चला, आज मी जाते माझ्या शाळेतल्या मित्राचा अं, लग्नाला. तर आज आहे त्याचं फायनली लग्न आणि आम्ही आता निघतोय, मी आणि माझे पोरं. तर खूप छान अशी बहिणीची साडी वेअर केलेली आहे मी. तर आता निघतीये कारण साडेबारा लागशील आहे, बारा वाजलेले आहेत आता. तर चला, श्रेया श्रेयश पण खूप छान तयार झालेले आहेत. ये.
मम्मी, हे चप्पल
फायनली आम्ही बसलो आणि आता जातोय आम्ही. खूप म्हणजे खूप क्लोज फ्रेंड आहे माझं मानव. पहिली ते दहावीपर्यंत आम्ही सोबतच शिक्षण कंप्लीट केलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते कोण आहे तो, त्याचं नाव पण आणि त्याची मॅरिड लाईफ आता सुरू होणार आहे. हा, तर चला, आता पोचतीये मी, मोदीकडे आहे त्याचं लग्न. बहीण पण येते माझी तिकडून. इकडे बघ. फायनली माझ्या मित्राचं लग्न झालं आणि काल इतकं उशीर झालं म्हणून घरी येऊन मी थकले होते खूप, तर झोपूनच गेले. एडिटिंग करायला वेळच नाही मिळाला. तर आज ब्लॉग येईल हा वाला. खूप म्हणजे खूप छान लग्न झालं. इतकी गर्दी आणि इतकी गरमी आहे सोलापूरमध्ये, भयंकर गरमी आहे. तर जास्त वेळ थांबायलाच होत नव्हतं. त्यात साडी घातलं होतं तर आणखीन जास्त त्रास होत होता, म्हणून अं, खूप वेळ थांबले नाही मी. मग घरी आले, आल्यानंतर अ, झोपूनच गेलो आणि आत्ता उठलो मी. उठल्यानंतर मग ब्लॉग एंड करायचा होता, तर आता एंड करते मी पूर्ण ब्लॉग. कसा वाटला कमेंटमध्ये कळा कळवा आणि तुम्ही सगळे पण कॉंग्रॅच्युलेशन्स करा, त्यांचं नवीन लग्न झालेलं आहे. तर चला, भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.